हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आसनगावमध्ये कॉलरा रोगाची लागण, 17 जण पॉझिटिव्ह, सर्व रुग्ण सुखरूप. आसनगाव ग्रामपंचायत व आरोग्य विभागाच्या सतर्कतेमुळे साथ नियंत्रणात. जलजन्य आजार प्रतिबंधक उपाय न पाळल्यास कॉलरा रोग प्रादुर्भाव वाढू शकतो. आसनगाव व वासिंद जास्त लोकसंख्येच्या गावांना घनकचरा व्यवस्थापनाकडे व स्वच्छतेकडे लक्ष देण्याचे आवाहन. अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशी आसनगाव ग्रामपंचायत हद्दीतील तासपाडा येथे दिनांक 16 व 17 सप्टेंबर 2024 रोजी 2 रुग्णांस उलट्या जुलाब, डोकेदुखी होत असता उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले. परंतु एक 14 वर्षीय मुलगा गंभीर असल्याने ग्रामपंचायतने त्या रुग्णाला खाजगी दवाखान्यात दाखल केले आणि तिसऱ्या दिवशी दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 7 लोकांना उलट्या जुलाब सुरू झाल्या. त्यांना देखील ग्रामपंचायतने उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे उपचारार्थ दाखल केले. दिवसभरात 12 रुग्णांना साथीच्या आजारामुळे दाखल करण्यात आले आणि दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी 3 रुग्ण उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे उपचारार्थ दाखल केले. त्यातील 2 गंभीर रुग्णांना ग्रामपंचायतने ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल केले, तर 7 रुग्णांना शहापूरमधील खाजगी रुग्णालयात दाखल केले. त्याच दरम्यान आवाळे ग्रामपंचायत हद्दीतील बेरसिंगपाड्यातील 4 रुग्णांना उलट्या जुलाब, डोकेदुखी होत असल्यामुळे त्यांना देखील उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे उपचारार्थ दाखल केले. असे एकूण 21 रुग्णांना कॉलरा रोगाने ग्रासले होते. परंतु रोगाचे निदान न झाल्यामुळे जलजन्य आजार प्रतिबंधक औषधोपचार डॉक्टरांनी सुरू ठेवले होते. दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी शौच नमुन्यात निदान झाले की आसनगाव तासपाडा व आवाळे बेरसिंगपाड्यात कॉलरा रोगाचा उद्रेक सुरू आहे म्हणून. दरम्यान तातडीची उपाययोजना म्हणून कॉलरा रोगाची साथ नियंत्रणात आणण्यासाठी आरोग्य विभागाने तासपाडा येथे दिनांक 16 ते 30 सप्टेंबर पर्यंत तसेच आवाळे बेरसिंगपाड्यात दिनांक 20 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर 2024 पर्यंत साथ नियंत्रण पथक तैनात केले व साथ नियंत्रणात आणली.
कॉलरा रोग साथीचे निदान होताच ही दोन्ही गावे प्राथमिक आरोग्य केंद्र वासिंद हद्दीत येत असल्याने या कॉलरा रोगाचा प्रादुर्भाव इतरत्र वाढू नये म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र वासिंद यांनी लागलीच दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र वासिंद अंतर्गत येणाऱ्या 8 उपकेंद्रातील 28 गावपाड्यांना जलजन्य आजार प्रतिबंधक व नियंत्रण बाबत सूचना लेखी पत्राद्वारे केल्या. तसेच ग्रामसेवकांची बैठक घेऊन त्यांना रोग प्रतिबंधक उपाययोजनांच्या सूचना केल्या. प्राथमिक आरोग्य केंद्र वासिंद अंतर्गत येणाऱ्या आसनगाव, कळंबे, अंबर्जे, मड, हाल, मासवणे, आवाळे, माहुली, चांदरोटी, कराडे, मामनोली, सावरोली, शहापूरपाडे, सानेपाली, सारमाळ, दहागाव, कातबाव, खातिवली, रायकरपाडा, वासिंद, शेरेशेई, भातसई, आंबिवली, वालशेत, वेळोली, पाषाणे, काजळवीर या गावपाड्यांना सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे पावसाळ्यात जलजन्य आजाराचा उद्रेक उद्भवू शकतो. कारण आसनगाव येथील तासपाडा व आवाळे बेरसिंग पाड्यात जलजन्य आजारांचा उद्रेक सुरू आहे. याकरिता आपल्या परिसरात साथ उद्रेक होणार नाही यासाठी प्रतिबंधक व नियंत्रण राखण्यासाठी नागरिकांना दवंडी व प्रचारामार्फत अवगत करावे व आपल्या स्तरावरून जनजागृती करावी अशा सूचना लेखी पत्राद्वारे प्राथमिक आरोग्य केंद्र वासिंद वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली शेडगे यांनी दिल्या आहेत. रोग प्रतिबंधक काय काय उपाययोजना कराव्यात? पाणी उकळून गार केलेले अथवा मेडिक्लोरचा वापर केलेले पाणी प्या. स्वयंपाक करण्यापूर्वी, जेवायला वाढताना किंवा जेवताना हात स्वच्छ धुवा. अन्न नीट झाकून ठेवा आणि ताजे अन्न घ्या. शिळे अन्न खाणे टाळा. शौचावरून आल्यावर, बाळाची शी धुतल्यावर हात साबण आणि पाण्याने स्वच्छ धुवा. शौचासाठी शौचालयाचा वापर करा. पाण्याच्या स्रोताजवळ शौचास बसू नका. घरात कुणाला उलट्या जुलाब होत असतील तर ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्या. जुलाब होत असताना देखील 6 महिन्यांखालील बाळाला अंगावरील दूध पाजणे थांबवू नका. रुग्णालयात, दवाखान्यात नेईपर्यंत ORS द्रावण योग्य प्रमाणात पाजत राहा. लहान मुले, गरोदर माता आणि वृद्ध माणसे यांची विशेष काळजी घ्या. पिण्याच्या पाण्याचे नियमित शुद्धीकरण करणे. 28 गावपाड्यांमध्ये एकूण 26,306 घरे असून एकूण लोकसंख्या 83,304 आहे. यातील वासिंद व आसनगाव ही मोठी लोकसंख्या असलेली गावे असून यांनी घनकचरा व्यवस्थापनाकडे व स्वच्छतेकडे अधिक लक्ष द्यावे असे देखील डॉक्टर रुपाली शेडगे यांच्याकडून सांगण्यात आले आहे. कॉलरा रोग. कॉलरा हा एक जलजन्य रोग आहे जो सामान्यतः ग्रामीण समुदायांमध्ये आढळतो.
जेथे लोकांना नेहमी योग्य स्वच्छता उपलब्ध नसते. कॉलरा हा एक घातक रोग आहे ज्यावर उपचार न केल्यास प्राणघातक ठरू शकतो. कॉलरा प्रदूषित पाण्यामुळे पसरतो, ज्यामुळे गंभीर अतिसार आणि निर्जलीकरण होते, विशेषतः खराब स्वच्छता असलेल्या भागात आणि खुल्या पाण्याच्या स्रोतांचे पाणी वापरतात, जसे की तलाव, ज्याचा वापर धुणे, आंघोळ, साफसफाई इत्यादी विविध कारणांसाठी केला जातो. कॉलरा अत्यंत सांसर्गिक असल्याने त्याचा प्रादुर्भाव अगदी सहजपणे होऊ शकतो आणि संसर्गाच्या काही दिवसांत किंवा काही तासांत प्राणघातक ठरू शकतो. आपल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये तासगाव पाड्यात कॉलरची साथ लागण झाली होती, यावर काय करेक्टिव्ह ॲक्शन आपण घेतलं, काय सांगाल याबाबत?
त्रास झालेल्या लोकांना त्याच परिसरातील नगरसेवक सदस्य अजय डोंगरे, त्यानंतर पेसा अध्यक्ष राजू आणि सरपंचबाई यांनी त्या सर्वांना सातही लोकांना सरकारी दवाखान्यात ॲडमिट केलं आणि त्यांच्यावर उपचार चालू केले आणि त्यांची प्रकृती चांगली झाली पाहिजे यासाठी ही सगळ्या लोकांनी मदत केली. ग्रामपंचायत मार्फत त्यांना फळांचा आहार तसेच इतर काही मेडिसिन, काही किट लागतील त्या ग्रामपंचायत मार्फत त्यांना देण्यात आल्या आणि जे काही प्रायव्हेटमध्येही ॲडमिट केलेले पेशंट होते त्यांचाही खर्च ग्रामपंचायतीकडूनच उचलण्यात आला. मी आरोग्य विभागाचे आभार मानेल की त्यांनी जे काही पराकाष्ठा केली प्रयत्नांची, त्यामुळे या लोकांचे प्राण वाचले आणि ग्रामपंचायतीने त्याच काळामध्ये ज्या काही या आजारासाठी जे काही उपाययोजना आपल्याला करता येईल त्यासाठी फवारणी आणि हेच गोष्ट लक्षात घेऊन ही साथ आता गावात येऊ नये यासाठी आम्ही मागच्या वर्षी ठाणे जिल्हा परिषदेकडे एका प्युरिफाय मशीनची मागणी केली होती आणि ती मशीनही त्या प्रयत्नातून आता पंप हाऊस फिल्ट्रेशन प्लांटला आलेली आहे. ती आज किंवा उद्या ती मशीनही लागून जाईल. म्हणजे अशा पद्धतीचे पाण्यातून होणारे साथीचे आजार येणार नाही याची ग्रामपंचायतकडून काळजी घेतली जाईल. धन्यवाद.
लोकांना विषबाधा झाली होती तासपाडा एरियात, काय सांगाल आपण याबाबत?
अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी तासपाडा ग्राम आसनगाव ग्रामपंचायतीतील तासपाडा येथे जी विषबाधा झाली होती त्यावेळी आम्ही सगळ्या रुग्णांना ताबडतोब औषधोपचार करून उपजिल्हा रुग्णालय इथे त्यांना दाखल केले होतं. त्यानंतर आपण त्या रुग्णांचं काही शौचाचे नमुने पाठवले होते. त्या शौचाच्या नमुन्यामध्ये आपल्याला कॉलराचे जंतू सापडले होते. त्यानंतर आपण अगदी विशेष काळजी घेऊन त्या ग्रामपंचायतींना पत्र दिलं आणि त्या ग्रामपंचायतीकडून पाणी शुद्धीकरणासाठी विशेष काळजी घेण्यासाठी सांगण्यात आली. त्याशिवाय ग्रामपंचायतीला एक आम्ही असं धोरणच प्रतिबंधात्मक धोरण असं आखून दिलं की तुम्ही ह्या ह्या तुमच्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या सर्व ग्रामपंचायतींना आम्ही एक पत्र दिलं लेखी स्वरूपामध्ये की ग्रामपंचायतीने एका गावामध्ये जर कॉलराचे जंतू सापडत आहेत तर आपल्याला ह्या कॉलरासाठी विशेष काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे की दुसऱ्या पण ग्रामपंचायतीमध्ये असा उद्रेक होऊ नये यासाठी आपण सगळ्या ग्रामपंचायतीला एक सभा पण लावली, आपण ग्रामसेवकांची बैठक घेतली आणि त्यांना एक परिपत्रक दिलं. तर आले तासपाड्याला इथे आम्ही 24 तास साथ नियंत्रण कक्ष ठेवला होता. तिथे आपण एक डॉक्टर, एक सिस्टर, एक MPW आणि आपली एक आशा असं 24 तास आम्ही तिथे एक पथक ठेवलं होतं. आणि जर कोणी असा रुग्ण आपल्यापर्यंत आला की जो जास्त गंभीर आहे की त्याला आपण ताबडतोब दाखल पण करत होतो उपजिल्हा रुग्णालयात. पण आपण हे 15 दिवस सतत वैद्यकीय पथक ठेवून आपल्याला आपण त्या गावामध्ये जी कॉलराची साथ होती ती ग्रामपंचायतीच्याही सहकार्याने आपण आटोक्यात आणली आहे. आणि आता कुठेही अशा पद्धतीने साथ होऊ नये ही जनजागरण करण्याच्या हेतूने मी असं म्हणते की सर्व ग्रामपंचायतींना माझी ही विनंती आहे की आपल्या गावकऱ्यांना शुद्ध पाण्याचा कसा पुरवठा करता येईल आणि त्यांचे पाणी स्रोत आहेत ते चांगल्या प्रकारे कसे राहतील, ते हिरव्या गाडामध्ये कसे येतील आणि त्यांनी आजूबाजूला शौचाला ते स्रोतांच्या शेजारी जर विष्ठा वगैरे पडली असेल किंवा घनकचरा असेल त्याचे व्यवस्थापन लवकरात लवकर करावं ही विनंती.
आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या हद्दीतील वासिंद ग्रामपंचायत असेल आणि आसनगाव ग्रामपंचायत असेल, या दोन मोठ्या ग्रामपंचायती आहेत. यांच्यामध्ये म्हणजे घाणीचं खूप साम्राज्य साठलेलं आहे आणि कुठेही हवी तशी स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही. आपण यांना काय आवाहन कराल?
आम्ही ह्या दोन्ही ग्रामपंचायती लोकसंख्येच्या मानाने खूप मोठ्या आहेत. इथे स्थलांतराचं प्रमाण पण भरपूर आहे आणि लोकांचं म्हणजे दाटीवाटीची लोकवस्ती पण आहे. त्यांनी कसं की कचऱ्याचं व्यवस्थापन ह्या दोन्ही ग्रामपंचायतींनी व्यवस्थित केलं पाहिजे. त्या कचऱ्याचं घन कचऱ्यासाठी, ओल्या कचऱ्यासाठी आणि सुक्या कचऱ्यासाठी वेगवेगळ्या गाड्या फिरवल्या पाहिजेत किंवा ह्या गाड्यांमार्फत तो कचरा एकत्रित करून त्याची योग्य त्या ठिकाणी विल्हेवाट लावली पाहिजे. त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन झालं तर ह्या ग्रामपंचायतीला गाव स्वच्छ करण्याच्या दृष्टीनेही आणि परत भविष्यामध्ये पाणी आणि अन्न यांचा जो त्यांच्या दूषितपणामुळे जे कॉलरासारखे जे रोग होणार आहेत त्याला आटोक्यात आणण्यासाठी त्यांनाही मदत होईल आणि आरोग्य यंत्रणेलाही त्याची मदत होऊ शकते.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.